नमस्कार बालमित्रांनो, मराठी नवीन अभ्यासक्रम इयत्ता पहिली यामध्ये आपला पाठ क्रमांक तेरामध्ये आपल्याला ओळखा पाहू नावाचा एक शब्दकोड दिला आहे. तर आता आपण हे शब्दकोड काय आहे आणि त्याचं उत्तर काय आहे ते आता आपण पाहूया. पहा, शब्दकोड आहे सुपासारखे कान माझे चिमुकले डोळे, नाक एवढे लांब की जमिनीवर लोळे, खांबासारखे मोठे आहेत माझे पाय, सांगा बरे लवकर नाव माझे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, सुपासारखे कान, चिमुकले डोळे, नाक लांब असणारं, त्याची जमिनीवर नाक लोंबतंय, खांबासारखे पाय असतात, असं कोण आहे? तर हे ओळखण्यासाठी मी तुम्हाला दहा सेकंद देत आहे. तर बरोबर याचं उत्तर काय आहे अचूक? हत्ती. पहा, हत्तीचे कान हे सुपासारखे असतात, डोळे चिमुकले चिमुकले असतात आणि नाक तर एवढं लांब असते ज्याला आपण सोंड म्हणतो ते जमिनीवर लोळतं आणि पाय मात्र खांबासारखे असतात. तर काय याचं उत्तर? याचं अचूक उत्तर आहे हत्ती. त्यानंतर आपण दुसरं कोडं पाहूया विद्यार्थी मित्रांनो. पाय माझे बारीक डोक्यावरी तुरा, पावसाला झेलून मी फुलवी पिसारा, राष्ट्रीय पक्षी म्हणतात मला, नाव माझे काय पटकन बोला. पा, ज्याचे पाय बारीक असतात, डोक्यावर तुरा असतो, पावसामध्ये आपला पिसारा फुलवून नाचतो, तो आपला राष्ट्रीय पक्षी आहे, काय बरं? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी देखील मी तुम्हाला दहा सेकंद देत आहे. बरोबर, याचं काय आहे उत्तर? मोर. तर मोराचे पाय बारीक असतात, डोक्यावर तुरा असतो, तो पावसाला आपल्या अंगावर झेलतो, पिसारा फुलवताना नाचतो आणि तो आपला काय आहे? राष्ट्रीय पक्षी आहे. तर याचं अचूक उत्तर काय होतं? मोर. तर अशा प्रकारे आपण ओळखा पाहू या दोन्हीही जी शब्दकोडे दिलेले आहेत आपल्याला आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये, त्यांची उत्तरं काय होते ते आपण अचूक सोडवली. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.